तर हॅलो फ्रेंड्स, तर बघा आता उन्हाळ्यामध्ये अशी काळी मान पडते किंवा खूप मळ साठतो आणि शरीरामध्ये अतिरिक्त चरबी असेल तर असं बघा मानेवर जर खूप फॅट्स असेल तर मध्ये मध्ये असा गॅप पण दिसतो आणि खूप काळसरपणा वाढतो. तर आता काळी मान, पुन्हा तुमचं स्किन टॅनिंग, स्किन बर्न झाली असेल, चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असतील, काळे स्पॉट्स असतील, रिंकल्स असतील, पिगमेंटेशन असतील किंवा तुमच्या हातांचे कोपरे, ढोपर वगैरे काळे पडले असेल, यावर एकच रामबाण उपाय म्हणजे हा फेस पॅक. तर हा सगळ्या याच्यावर आहे आज आणि खूप इफेक्टिव्ह आहे. तर त्यामध्ये काय काय ॲड करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टेप बाय स्टेप मी परफेक्ट अशी प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा इथे मी घेतलेलं आहे बीट आणि काकडी आणि टोमॅटो. तर काकडी आणि बीटाचे साल काढलं, ते छोट्या किसणीवर किसून घेतलेलं आहे. तर पूर्ण असं किसून त्याचा आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे. खूप इफेक्टिव्ह ही क्रीम म्हणजे फेस पॅक आहे. अगदी नॅचरल पद्धतीने, साईड इफेक्ट कुठलेही नाही आणि एवढं तुमची स्किन तजेलदार, टवटवीत, अगदी टाईट होण्यास मदत होईल. लूज लटकती स्किनसुद्धा टाईट होण्यास मदत होईल. तर आता मी याचा छोट्या गाळणीने बघा ज्यूस काढून घेतलेला आहे आणि बीटाने स्किन अशी फेअर होते. तसेच बघा काकडीने थंडावा मिळतो आपल्या स्किनला, टवटवीत आणि तजेलदार होते. तर पूर्ण त्याचा मी ज्यूस काढून घेतला आहे एका वाटीमध्ये. आता त्यामध्ये मी इथे एक चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा चणा पीठ टाकलेला आहे, बेसन पीठ. तर तांदळाच्या पिठाने स्क्रब खूप छान होतं आपल्या स्किनला. आणि चिमूटभर हळद टाकली. त्यानंतर मी ते हाफ टीस्पून मध घेतलेली आहे. तर मधेने स्किन टाईट आणि ग्लो शाईन करण्यास मदत होते. दोन ते तीन थेंब मी साजूक तुपाचे टाकलेले आहे. साजूक तुपाने स्किन असे मॉइस्ट होते, अगदी तजेलदार, टवटवीत होते, मुलायम होते. खूप इफेक्टिव्ह अशी क्रीम आहे आणि सगळे इन्ग्रेडियंट मी जे तुम्हाला सांगितलेले आहे ते खूप इफेक्टिव्ह आहेत. तर आता ही आपल्याला स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूप छान स्मेल तर येतोच, परंतु चेहऱ्याला एवढं तुम्हाला फ्रेश फील होईल ना की तुम्ही एकदा नाही तुम्ही कंटिन्यू हे कराल. आता एक मी दहा मिनटं तुम्हाला सांगते, हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला जेव्हा ॲप्लाय करायचं आहे फेसवर त्याच्या अगोदर दोन ते तीन थेंब खोबरेल तेलाचे त्याच्यामध्ये टाकायचे. खोबरेल तेल हे केसांनाच नाही तर स्किनसाठी सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. इथे तुम्ही माझी मान बघू शकताय, खूप छान अशी बघा फेअर झालेली आहे.
तर आता तुम्ही माझी मान बघितलेली आहे. तर मी हे एक फक्त एकदाच लावलेलं आहे आणि एक पंधरा मिनटं ठेवून नंतर पाण्याने मसाज केला आंघोळीच्या अगोदर, तर खूप फरक पडलेला आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. खूप इफेक्टिव्ह आहे. तर तांदळाचं पीठ आणि च चणा पीठ, तर चणा पीठ सॉफ्टनेस म्हणजे एकदम सॉफ्ट असं आपल्याला स्किन अशी फेअर होण्यास मदत होते. आणि तांदळाने तांदळाचं पीठ जे आहे त्याने स्क्रब होतं, म्हणजे जे तुमच्या मानेवर बघा मळ वगैरे साठलेला असतो किंवा खूप दिवसांपासून जे काळे असे रॅशेस पडलेले असतात ते सगळं तर ते सगळे रिमूव्ह होतात. त्यामुळे तुम्ही हे फक्त एकदा करून बघा, लगेच फरक पडेल. कारण याच्यामध्ये आपण असे इफेक्टिव्ह घटक घातलेले आहेत ना की तेल, पुन्हा खोबरेल तेल आणि तसेच आपण मध वगैरे घातले, त्यामुळे एकदम चमकतं आणि स्किन अगदी चकाकते, तेजस्वी टवटवीत होते. तर चेहऱ्याला हे हाताला पायाला तुम्ही हाताचे कोपरे सुद्धा आपले काळे असतात बघा काही काहींचे, तर मला पण फरक फरक पडलेला आहे. तर पायांना वगैरे तुम्ही हे लावू शकता. तर मी तुम्हाला स्किनला लावून दाखवते बघा. आणि अगदी तुम्ही फार म्हणजे माझ्या पण स्किनवर खूप असे छोटे छोटे स्पॉट होते, तर बरेच आता क्लीन झालेले आहेत बघा, तुम्ही बघू शकताय बघा. फक्त डोळ्यात जाऊन द्यायचं नाहीये, अगदी तुम्ही डोळ्यांच्या वरती जरी लावलं तरी काही साईड इफेक्ट काही होणार नाही. अगदी थंडावा मिळतो स्किनला आणि खूप फरक पडतो. तुम्ही बघा, एकदा लावून बघा आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता उन्हाळा लागलेला आहे, घाम येतो आणि घामाने स्किन काळवंडते, पुन्हा आग होते बघा, खूप आग होते. अगदी तुम्ही इथे मानेला लावायचे आहे, इथे मानेला पण लावून घ्यायचंय, सगळीकडनं लावायचंय मानेला पूर्ण. तुम्ही हातांना, कोपऱ्यांना, पुन्हा हे पायांना, पायाला सुद्धा खूप फरक पडतो आणि तुम्ही एकदा लावून बघा, अगदी स्किन लटकती, स्किन सुद्धा टाईट होते. पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचे आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून असं पूर्ण ते आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण त्याला स्क्रब करून घ्यायचं आहे. फेसला पण, मानेला पण चोळायचं आहे पूर्ण. आणि काय होतं की जेव्हा आपण थोडंसं पाणी घेऊन आपण थोडा मसाज करतो ना, तर तो जो काही मळ असेल तो मानेवर वगैरे तो सगळा निघून जातो आणि पूर्ण स्किन अशी एकदम चकाकते, अगदी ग्लो शाईन करायला लागते आणि खूप फरक पडतो.
तर जोपर्यंत तुमचा पूर्ण मानेचा काळेपणा जात नाही तोपर्यंत तुम्ही हे सतत आठवड्यातून एकदा लावायचं आहे. आठवड्यातून एकदा लावल्यावर खूप फरक पडतो. चेहऱ्यावरचे ब्लॅक स्पॉट्स वगैरे, पुन्हा रिंकल्स, पुन्हा जे पिगमेंटेशन आहे, खूप म्हणजे फरक पडतो की तुम्हाला एका आठ दिवसामध्येच फरक जाणवेल. आणि काळी मान जी असेल ना तुमची तर त्याने सुद्धा अगदी ती फेअर होण्यास मदत होईल. तुम्ही आठवड्यातून एकदा लावायचा आहे जोपर्यंत काळेपणा जात नाही तोपर्यंत. परंतु एकदा लावला तर लगेच तुम्हाला फरक पडेल. परंतु जर तुमची जास्त काळी मान झाली असेल, काही काहींचा आपण बघतो की पूर्ण रॅशेस असतात, अतिरिक्त चरबी किंवा फॅट्स असले ना तर चेहरा मान खूप ब्रॉड असते बघा काहींचे, आणि मग घामाने काय होतं की ती काळी पडते आणि मध्ये पूर्ण गॅप पण दिसतो काही काहींच्या याच्यामध्ये. तर जे तर त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण असं मानेला लावून पूर्ण पाणी असं घ्यायचं आहे हातावर आणि असं मसाज करायचा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण मुरलं पाहिजे. आणि पंधरा मिनिटं ठेवून मग पुन्हा तुम्ही आंघोळ करू शकता किंवा फेस वगैरे तुम्ही असं स्वच्छ पाण्याने धुवू शकता. तर पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं, लगेच तुम्हाला फरक जाणवेल. तुम्हाला एकदा लावलं तर एका लावण्यातच
तुम्हाला फरक पडेल. तर आता हे मी फेस पॅक तयार केलेला आहे आणि हा मानेवर आपल्या हातांचे जे ढोपरं म्हणजे काळे जे कोपरे झालेले आहेत हातांचे किंवा पाय, यावर सुद्धा तुम्ही लावून पूर्ण मसाज करायचा आहे आणि पाण्याने स्क्रब म्हणजे करून असं पूर्ण तांदळाचं पीठ जे आहे ते स्क्रब होतं, पूर्ण सगळं काळसरपणा निघून जाईल.
तर आता मी तुम्हाला हातांना लावून दाखवते, खूप फरक पडतो. मला पार्लरमध्ये सुद्धा जाण्याची गरज पडणार नाही. अगदी तुमचं सगळं मळ काढतं ते, हातावरची डेड स्किन वगैरे सगळं काढून टाकतं.
एक पंधरा मिनटं ठेवायचं आणि नंतर मग पाण्याने असं पूर्ण मसाज करायचा परत.
तर आता इथे बघा मी पंधरा मिनटं ठेवलं आणि नंतर सुकल्यानंतर असं थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हाताला पूर्ण असं बेसिंगच्या इथेच मी आता तुम्हाला दाखवते करून. तर पूर्ण हातावर मसाज करायचा आणि एक स्क्रबच होतं, पूर्ण डेड स्किन निघून जाते, हातांवरची काळसरपणा, मळ असलेला पूर्ण आपले हात स्वच्छ होतात. तर हे असं पूर्ण चोळायचं आहे आणि खूप सॉफ्ट स्मूथ असे आपले स्किन होते. हातांचे कोपरे वगैरे पूर्ण तुम्ही अख्ख्या म्हणजे बॉडीला म्हटलं तरी पायांना, हातांना, अगदी शोल्डरपासून तुम्ही लावू शकता. तर असं तुम्ही बघा एक आठ दिवसातून महिन्यातून जरी लावलं तरी तुमची स्किन खूप छान होते, तजेलदार टवटवीत राहते. आता उन्हाळ्यामध्ये खूप चेहरा आपले हातपाय काळवंडतात. तर हे बघा पूर्ण मी तुम्हाला आता वॉश करून दाखवते आणि लगेच तुम्हाला जाणवेल बघा फरक किती पडलेला आहे. तर जे खोबरेल तेल वगैरे टाकलं ना आपण त्याने खूप छान असं सॉफ्ट आपले हात वगैरे होतात आणि तुम्हाला व्हॅक्स वगैरे पण जास्त फार असे लवकर करायची गरज पडणार नाही. तर तुम्ही माझे पाय पण बघू शकता हे बघा, तर मी पायांना हातांना लावलेला आहे, खूप फेअर दिसायला लागतात. तर हे बघा माझे हात. आणि त्यानंतर एका सॉफ्ट नॅपकिनने आपल्याला पुसून घ्यायचेत आणि एखादं बॉडी लोशन किंवा तुम्ही मॉइश्चरायझर असं लावायचं आहे. तर इथे माझ्या तर कोकाचं हे मी व्हॅसलिन घेतलेलं आहे बॉडी लोशन आणि ते मी हातांवर आता लावून घेते. तर हे बघा खूप सॉफ्ट असे हात होतात आणि शक्यतो तुम्ही हे जे लावाल ना तर हे झोपण्या अगोदर म्हणजे रात्रीच्या वेळेला जेव्हा लावाल ना तर खूप फरक पडतो, कारण आपली रात्री आपण रिलॅक्स असतो आणि आपली स्किन पण अगदी रिलॅक्स फ्रेश फील होतं आपल्याला. तर हे रात्रीच्या वेळेला लावलं ना तर सकाळी स्किनवर खूप छान म्हणजे फरक पडतो, ग्लो शाईन करायला लागते आपले चेहरासुद्धा. तर हे असं आपल्याला मॉइश्चरायझर किंवा एखादी तुम्ही नाईट क्रीम किंवा बॉडी लोशन असं लावून घ्यायचं आहे हातांना, पायांना, तुमच्या स्किनला, चेहऱ्याला वगैरे. तर खूप छान बघा खूप सॉफ्ट सॉफ्ट वाटायला लागलेले आहेत हात आणि एकदा लावल्यानंतरच तुम्हाला फरक जाणवेल बघा. तर तुम्ही हे कंटिन्यू कराल पुढे. तर असं आपलं आपण आठवड्यातून वगैरे अशी स्किनची काळजी घेतली पाहिजे.
तर आता तुम्ही बघू शकताय माझी स्किन, हे बघा. तर मी पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे, अजून मी काही लावलं नाही. तुम्ही एखादं रात्रीचे नाईट क्रीम किंवा तुम्ही मॉइश्चरायझर लावायचं आहे त्यावर, तर खूप छान स्किन होते, अगदी तजेलदार टवटवीत होते. तर तुम्ही माझी स्किन बघू शकताय बघा. तर माझ्या पण स्किनवर असे छोटे छोटे स्पॉट्स होते, रिंकल्स आलेले, पुन्हा खूप असे डार्क सर्कल पण होते, पण सगळे असे लाईट दिसायला लागलेले आहेत आणि अजूनही थोडेसे लाईट आहेत बघा. परंतु मी हे आठवड्यातून एकदा लावते आणि मला जवळजवळ हे तीन ते चार वेळा मी लावलं आणि त्यामध्येच मला फरक जाणवायला लागलेला आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमची काळी मान किंवा हातांचे आपले बघा हे ढोपरं किंवा हे कोपरे जे असतात, ढोपर म्हणतात याला, तर हे जे आपले असतात ना, तर हे खूप असे म्हणजे बघा काळे होतात. हे बघा पूर्ण फरक पडलेला आहे मला. आणि तुम्ही गुडघे पुन्हा आपले पायाला सुद्धा बघा असे आता थंडीमध्ये स्किन सुरकतलेली होते आणि त्यानंतर मग असे ब्लॅक ब्लॅक स्पॉट पडतात, तर ते सगळे हळूहळू रिमूव्ह व्हायला लागतील. तुम्ही एकदा वापरलं तरच तुम्हाला फरक जाणवेल बघा. तर तुम्ही हे जर आठवड्यातून एकदा लावलं तर तुम्हाला महिनाभरामध्ये तुमचा सगळा काळसरपणा घालवेल. तर आता हे मी तुम्हाला जे सांगितलेलं आहे तर ते सगळे इन्ग्रेडियंट तुम्ही एकत्र करून हा फेस पॅक तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचा आणि थंड झाल्यानंतर तुम्ही स्किनवर अप्लाय करायचा. खूप थंडावा मिळतो, अगदी फ्रेश फील वाटतं आपल्याला, अगदी फ्रेश फील होतं बघा आणि खूप छान वाटतं. तर नक्की ट्राय करून बघा. आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.